अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मंत्रिमंडळाचा विस्तार झाला होता. त्याच्यामध्ये नाशिकमधील सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी सुद्धा मंत्रिपदाची शपथ घेतली होती आणि आता खाते वाटप जाहीर झालेलं आहे आणि माणिकराव कोकाटे यांच्या खांद्यावर महाराष्ट्र कृषी क्षेत्राची जबाबदारी टाकण्यात आलेली आहे. या माणिकराव कोकाटे साहेबांचा इतिहास कसा आहे, त्यांचा पास्ट कसा आहे, याच्यावरनं आपल्याला महाराष्ट्राच्या कृषीच्या पुढच्या 5 वर्षाच्या फ्युचरची अपेक्षा करता येईल, तो आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. माणिकराव कोकाटेंचा जन्म 26 सप्टेंबर 1957ला सोमठाणे नावाचं छोटंसं खेडेगाव आहे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी झाला. त्यानंतर त्यांनी त्यांचं शिक्षण हे कायद्यामधून घेतलेलं आहे, कायद्याची पदवी त्यांच्याकडे आहे आणि शिक्षण घेत असतानाच ते विद्यार्थी चळवळीमध्ये गेले. NSUI जे आहे National Student Union of India, याच्यामध्ये त्यांनी प्रवेश केला किंवा त्या संघटनेत त्यांनी काम केलं. त्या संघटनेत काम करतानाच ते पुढे मग ती संघटना काँग्रेसची अंगीकृत संघटना आहे, विद्यार्थी संघटना आहे आणि म्हणून त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमधून त्यांनी आपल्या राजकारणाला त्या ठिकाणी सुरुवात केली. कोणताही राजकीय वारसा नसलेले माणिकराव कोकाटे हे पंचायत समितीचे सदस्य झाले. ते पंचायत समितीचे सभापती सिन्नरच्या, असा त्यांचा प्रवास राहिला. त्यानंतर ते जिल्हा परिषदेचे सदस्य झाले, जिल्हा परिषद सदस्य ते जिल्हा परिषद सभापती नाशिक, अशा पद्धतीने सुद्धा त्यांनी राजकीय प्रवास केला. आणि हा सगळा प्रवास करत असताना त्यांच्याकडे कुठलाही राजकीय वारसा नसल्यानं त्यांचा प्रवास हा संघर्षाचा राहिला. पुढे 1999 मध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा जेव्हा जन्म झाला होता त्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते पक्षप्रवेश केला होता आणि 1999च्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं तिकीट नाकारण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांनी मग शिवसेनेची साथ घेतली आणि उमेदवारी घेतली. 1999ला ते निवडून आले. त्यानंतर 2004ला सुद्धा ते शिवसेनेमध्येच होते. शिवसेना तेव्हा अखंड होती, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना होती. त्या ठिकाणी 2004ला सुद्धा ते निवडून आले. 1999 ते 2004 आणि 2004 ते 2009 असे 10 वर्ष ते शिवसेना आमदार म्हणून राहिले. आणि 2009 मध्ये जे काय नारायणराव राणे यांनी बंड केलं होतं, त्यांनी पक्ष सोडला होता शिवसेना, त्यांच्यासोबतच माणिकराव कोकाटे हे परत त्यांची ज्या काँग्रेसमध्ये सुरुवात झाली होती त्या काँग्रेसमध्ये परतले. काँग्रेसमध्ये आल्यानंतर परत 2009 मध्ये सिन्नर विधानसभा क्षेत्रामधून ते तिसऱ्यांदा आमदार झाले. ते आमदार झाल्यानंतर 2014 मध्ये कदाचित त्यांनी हवा का रुख देखा होगा, क्योंकि मोदी लाट चल रही थी और वो भाजप में गए. लेकिन भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी पराभव पत्करावा लागला आणि 2014 ते 2019 या दरम्यान माणिकराव कोकाटे हे पराभूत त्या ठिकाणी होते, माजी आमदाराचं लेबल त्यांना लागलं होतं. 2019 मध्ये परत त्यांनी भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेस अखंड होती शरद पवारांची 2019 मध्ये, त्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेसचं त्यांनी तिकीट मिळवलं आणि ते आमदार झाले. आमदार झाल्यानंतर 2019 ते 2024 या दरम्यान अजितदादा पवारांनी बंड केलं. अजितदादा पवारांनी बंड केल्यानंतर ते परत अजितदादा पवारांसोबत गेले.
2024 मध्ये त्यांनी अपक्ष लोकसभा लढवली आणि सिन्नरमधून त्यांनी जवळपास 91,000 इतकं मताधिक्य त्या ठिकाणी मतदान घेतलं होतं. पुढे 2024 मध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी अजितराव पवार यांच्या सोबतच राहण्याचा निर्णय घेतला आणि त्या ठिकाणी ते जवळपास पाचव्यांदा निवडून आले. यांचा राजकीय प्रवास जर बघितला तर कोणी यांना दलबदलू नेता असं म्हणू शकतं, कारण की त्यांची सुरुवात काँग्रेसमधून, त्यानंतर ते राष्ट्रवादीत गेले, राष्ट्रवादीचं आमदारकीचं तिकीट न मिळाल्यामुळे शिवसेनेत गेले, 10 वर्षे शिवसेनेत राहिले, त्यानंतर नारायण राणे सोबत शिवसेना सोडून परत काँग्रेसमध्ये आले, काँग्रेसमध्ये 5 वर्ष आमदार झाले, परत भाजपमध्ये गेले, भाजपमध्ये पराभूत झाले, परत 2019 मध्ये राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये, अखंड राष्ट्रवादीमध्ये गेले, त्यानंतर परत अजित पवारांचं बंड झालं, त्या ठिकाणी अजित पवारांसोबत गेले आणि आता अजित पवारांसोबत पाचव्यांदा आमदार झाले. आणि एकंदर नाशिकमधल्या ज्या काय राजकीय उलथापालथी आहेत, मला त्याच्यावर फारसं काही बोलायचं नाही, त्याच्यातनं एक संधी माणिकराव कोकाटे साहेबांना मिळाली आणि एकंदर त्यांच्या व्यक्तिमत्वाचा जो अभ्यास करत होतो, त्यांची भाषणं मी ऐकत होतो आणि त्यांनी केलेल्या कामाचा अभ्यास करत होतो, तर त्याच्यामध्ये 13,500 कोटी रुपयाचा नदीजोड प्रकल्प त्यांनी आपल्या सिन्नर तालुक्यासाठी मंजूर करून आणलेला आहे. त्यांनी भव्यदिव्य प्रशासकीय इमारत बांधलेली आहे, अनेक छोटे मोठे कामं त्यांनी केलेले आहेत, सहकारातला चांगला अभ्यास त्यांचा आहे. आणि एकंदर हे सगळं बघता त्यांनी झी 24 तास या वृत्तवाहिनीला एक त्यांची प्रतिक्रिया दिली कृषी मंत्री झाल्यानंतर. तर ती प्रतिक्रिया अशी होती की मी एक वर्कहोलिक आणि आपल्या कामाशी एकनिष्ठ असलेला असा एक कार्यकर्ता आहे. त्यानंतर त्यांना पीक विम्याचा घोटाळा याबद्दल विचारण्यात आलं. सुरेश धसांनी जो पीक विमा घोटाळा बाहेर काढलेला आहे, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाणारा तो कोणी असो, मी खूप ट्रान्सपरंट व्यक्ती आहे, मला ते सहन होणार नाही आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत शेतकऱ्यांचं लोणी खाण्यासाठी जे काय करतात, शेतकऱ्यांच्या बाबतीत जे भ्रष्टाचार करतात त्यांना मी सोडणार नाही, मी खूप सरळ माणूस आहे, अशा पद्धतीची प्रतिक्रिया त्यांनी झी 24 तासला दिली. माणिकराव हे पाचव्यांदा आमदार झालेले आहेत, 4 टर्मचा अनुभव त्यांच्या गाठीशी आहे, नेता दूरदृष्टीचा दिसतो आहे, सरळ दिसतो आहे, रोखठोक दिसतो आहे, स्ट्रिक्ट दिसतो आहे. त्यामुळं कृषी खातं जर त्यांनी ठरवलं तर चांगल्या पद्धतीने लाईनीत आणू शकतात. महाराष्ट्रातल्या कृषी विभागाची जबाबदारी पुढचे 5 वर्ष किंवा जे काय त्यांचे ठरलेलं असेल तितके वर्ष त्यांच्या खांद्यावर आहे, ती ते सक्षमपणे चालवतील, महाराष्ट्रातल्या मायबाप शेतकऱ्यांना ते न्याय देतील अशी अपेक्षा त्यांच्याकडनं व्यक्त करूयात. त्याचबरोबर नवनिर्वाचित कृषी मंत्री म्हणून Dnyaneshwar Kharat Patil या युट्यूब चॅनलतर्फे आणि आपल्या तमाम मायबाप शेतकऱ्यांच्या वतीनं मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. शेतीमाती संस्कृतीसाठी प्रत्येक अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.